चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण शाबू. दोन बटाटे घेतले, कढाई गरम व्हायला ठेवले मग गॅसवर. बटाटा चिरून झालेला आहे. आता चिरत आहोत दोन मिरच्या हिरव्या. आता अगोदर थोडंसं पापड तळून घेणार आहोत शाबूचे. हे बघा, असं पापड तळून तळून तयार आहे. आता करत आहोत आपण फोडणी. बटाटा आता टाकत आहोत आपण तिखट, तांबडं तिखट आहे. उपवासाचं मीठ आहे. आता टाकलं शाबू. सुट्टा सुट्टा खाऊन पण कंटाळा येते, कधी तर असं पातळ करून बघायचं, छान लागतं. आता टाकत आहोत शेंगदाण्याचं कूट, दोन ते तीन चम्मच टाकले. आता टाकणार आहोत आपण पाणी. टाकत आहोत आपण आता याला एक दहा मिनटं दहा मिनटात तयार होईल आपलं शाबू. हे बघा बघा आपली खिचडी बनवून तयार आहे अशी. बघा असं बनवून तयार आहे. चला तर आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा कशी वाटली.